नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना, जे पात्र आहेत त्यांना आजकाल OTPच्या माध्यमातून त्यांची फसवणूक करण्याचे खूप मोठं षडयंत्र चालू आहे. खरं तरी जबाबदारी म्हाडाने स्वीकारून हे त्वरित बंद करणं गरजेचं होतं. त्या पद्धतीनं आपण त्यांच्याशी संपर्कही करण्याचा प्रयत्न केला. 2 दिवसापूर्वीच कार्यकारी अधिकारी मिलिंद बोरीकर यांची आपण भेट घेतली, त्यांच्याही निदर्शनास ही प्रकार आणून देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी तो विषय गृहनिर्माण विभागाकडून त्यांना विकासक म्हणून नेमलेला, त्यामुळे ते त्यांच्याकडे तुम्ही तक्रार करा, ते त्याच्यावर ॲक्शन घेतील वगैरेची आम्हाला उत्तरं देण्यात आली. खरं तर हा प्रश्न एक निर्माण होतो इथे की हे जे कन्सेंट भरून घेतले जात आहेत हे म्हाडाच्या साईटवरून, वेबसाईटवरून भरून घेतले जातात. फोन कॉल करताना म्हाडाचा नावाचा उपयोग केला जातोय की आम्ही म्हाडातून बोलतोय. म्हाडाकडे आमची असलेली जी काय माहिती होती ती आम्हाला सांगितली जाते आणि त्यामुळे आम्हाला तो विश्वास वाटतो की खरोखर हा जो फोन कॉल आलेला आहे तो म्हाडाकडून आलेला आहे आणि आम्ही कुठेतरी तो व्हेरिफिकेशनच्या नावाखाली OTP देतो आणि ती फसवणूक होते. त्यामुळे ही जबाबदारी खरं तर म्हाडाने स्वीकारली पाहिजे होती, परंतु ते स्वीकारायला तयार नाही. हरकत नाही, त्या पद्धतीनं आपण जर फसवणूक करून आमचं मुंबईतला अधिकार काढण्याचा प्रयत्न होत असेल तर नक्कीच ते शक्य नाही. कारण एक OTP फक्त तुम्ही घेऊन जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही मुंबईचा अधिकार किंवा यांना तिकडे घरं देऊ तर ते शक्य नाही. आणि अशी फसवणूक झालेल्या गिरणी कामगार किंवा वारसांना माझी विनंती आहे की तुम्ही तक्रारदार म्हणून आता पुढे आले पाहिजेत. नक्कीच आपण ते रद्द करून घेऊ, त्याच्याबद्दल वाद नाही, शंकाच ठेवू नका, ते रद्द केले जातील, करावेच लागतील महाराष्ट्र शासनाला किंवा म्हाडाला. तर ज्या पद्धतीने हा कन्सेंटचा विषयच पुढे आणला गेला, कन्सेंट आणण्याची एक प्रक्रिया असते, कन्सेंट चालू करण्याची एक पद्धत असते आणि ती पद्धतच म्हाडाकडून खरं तर चुकीच्या पद्धतीनं ती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. कन्सेंट कोणताही चालू करताना नक्कीच त्याची संपूर्ण माहिती जनतेला द्यावी लागते, जनतेसमोर मांडावी लागते. मग प्रेस नोट असतील किंवा मीडियाच्या माध्यमातून ती लोकांसमोर आणावी लागते, कन्सेंट कसा भरला गेला वगैरे, या खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या करणं गरजेची होती प्रक्रिया, तीच म्हाडाने चुकीची केलेली आहे. आणि आज जर तुमच्या नावाखाली, म्हाडाच्या नावाखाली हे जर सगळे प्रकार घडत असतील तर नक्कीच कुठेतरी शासकीय व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था या सगळ्यामध्ये कुठेतरी गुंतलेली आहे का हा प्रश्न नक्कीच निर्माण होतो. परंतु हरकत नाही, त्या पद्धतीने आपलं काम चालू आहे आणि नक्कीच ते आपण थांबवू. परंतु ज्या गिरणी कामगार आणि वारसांची अशी फसवणूक झालेली आहे त्यांना माझी एक विनंती आहे की आपण एक विनंती अर्ज किंवा तक्रार अर्ज आता सुरू केलेले आहेत. जे तक्रार अर्ज तुम्ही भरून आम्हाला द्या, तुमची नेमकी तक्रार काय, तुम्हाला कशा पद्धतीनं फसवलं गेलं हे जर तुम्ही आमच्याकडे दिले, तक्रारदार म्हणून तुम्ही पुढे आलात तर नक्कीच आपण हे कन्सेंट जे चुकीच्या पद्धतीनं भरून घेतलेले आहेत ते रद्द करू. आणि या तक्रार अर्जाचा जर नमुना तुम्हाला हवा असेल किंवा तो अर्ज तुम्हाला हवा असेल तर नक्कीच स्क्रीनवरच्या नंबरवर कॉल न करता फक्त व्हॉट्सअप मेसेज करा की OTPच्या माध्यमातून फसवणूक माझी झालेली आहे, माझं माझं नाव हे हे आहे, माझा अर्ज क्रमांक आहे. नक्कीच तुम्हाला तो फॉर्म पाठवून देण्यात येईल, तो पूर्ण भरा. त्याच अर्जाच्या खाली किंवा तक्रार अर्जाच्या खाली एक पत्ता दिलेला आहे, त्या पत्त्यावर तुम्ही पोस्टाच्या माध्यमातून ते तुमचे तक्रार अर्ज पाठवू शकता. आपण येणाऱ्या काळात ह्या गोष्टीवर नक्कीच कुठेतरी प्रतिबंध आणू आणि ते थांबवू. फसवणूक झालेली आहे, चुकीचे कन्सेंट भरून घेतले गेलेले आहेत व्हेरिफिकेशनच्या नावाखाली किंवा अन्य काही सांगून, नक्कीच ते रद्द करण्याचा प्रयत्न करू आणि ते केलेही जातील. परंतु तुम्हीही तक्रारदार म्हणून पुढे येण्याची गरज आहे आणि त्यामुळे असे तक्रार अर्ज जेवढे जास्तीत जास्त आपल्याकडे येतील तेवढं आपलं काम सोपं होईल. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, ज्यांची फसवणूक झाली त्यांनी हे तक्रार अर्ज नक्कीच आमच्याकडे जमा करा. आपण संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून ह्या पूर्ण प्रश्नावर किंवा हा जो काही एक फसवणुकीचं एक षडयंत्र रचलं गेलं त्याला कुठेतरी नक्कीच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.